आज बनवत आपण डोशासाठी लागणारी पातळ बटाट्याची भाजी. ती कशी बनवतात ते बघूया. इथे आपण तेल तापवायला ठेवलं आहे कढईत. त्यात आपण टाकतो जिरं,
कांदा, दोन मीडियम कांदे.
इथे आपण कांदा टाकतोय. आता आपण त्यात टाकतो थोडीशी हळद आणि थोडंसं हिंग. त्यात आपण एकत्र करून घेऊया आधी.
गॅस वाढवते. कढीपत्ता, टोमॅटो पण टाकते.
आता त्यात जाईल टोमॅटो.
मीठ घेते.
चवीनुसार की?
हो.
चवीनुसार आपण त्यात आता मीठ घालून घेतो. आता आपण त्यात टाकतोय घरगुती मसाला आणि सांबार मसाला. तो आपण किती किती घेतले तरी?
दोन्ही एक एक चमचा घेतले.
दोन्ही आपण एक एक चमचा घेतलेले आहे. तुम्हाला जर तुमचं प्रमाण वाढवायचं असेल तुम्ही वाढवू शकता, कमी करायचं तर कमी करू शकता.
आता ह्याच्यात आपण गरम पाणी घालूया.
ह्यात आपण आता गरम पाणी केलेलं आहे, ते आपण टाकून घेऊया. गरम म्हणजे एकदम गरम नाही, कोमट असं केलेलं आहे.
आता बटाटे टाकतो. मीडियम 3 बटाटे घेतलीत.
आपण इथे मीडियम 3 बटाटे उकडून घेतलेले आहेत, ते आता आपण त्यात टाकून घेऊया.
तर जास्त हे असेच ठेवलेले आहेत.
आता हे आपण एकत्र करून घेऊया.
ही अशी तर चांगले उकळून घेऊया, याला मसाला शिजवून घेऊया.
आता याला आपण उकळून घेऊया, त्याच्यातला मसाला शिजेल मग.
ही आपली झाली.
इथे आपली भाजी झालेली आहे.
भाजी झाली. पातळ भाजी डोस्यावर खायला, उत्तप्प्यावर खायला.
आता आपण त्यात टाकतोय कोथिंबीर.
कोथिंबीर.
ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.